तालुका बार्शी येथे कत्तलीसाठी चौदा मोठ्या जर्शी गाई घेऊन जाणारा टेम्पो वैराग पोलिसांनी सह सहा लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल केला जप्त आज दिनांक चार फेब्रुवारी रोजी सकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास रातंजन तालुका बार्शी जिल्हा सोलापूर येथील बस स्टँड जवळील रोडवर एका विटकरी रंगाचा टाटा कंपनीचा चाकी टेम्पो क्रमांक त्रेचाळीस यू सत्तावीस वरील चालक नाजीर फराद गवंडी वय सदोतीस वर्ष राहणार ख्वायनगर गल्ली नंबर पाच तालुका जिल्हा धाराशिव्याने आपल्या ताब्यातील वाहनामध्ये क्षमतेपेक्षा जास्त दाटेवाटीने चौदा मोठ्या जर्शी जातीच्या गायी त्यांना वेदना होईल अशा परिस्थितीत कमी रुंदीच्या जागेत त्यांना हालचाल करता येणार नाही तसेच सदर वाहनात त्यांच्या ताऱ्या पाण्याच्या आणि औषधाची कोणतीही सुविधा नसताना अमानुषपणे निर्दयीपणे कोंबून ती कत्तलीसाठी धाराशिवकडे घेऊन जात असताना मिळून आल्याप्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल उमाटे यांनी वाहन चालक नाजेर फरात गवंडे याच्यावर वैराग पोलिसात गुन्हा दाखल केला असून वैरागचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल भोहे हे या घटनेचा पुढील तपास करत आहेत विशेष बाब म्हणजे मागील दोन दिवसांपूर्वीच वैराग येथील ते तब्बल एकसष्ट जनावरे घेऊन जाणाऱ्या टेम्पोवर वैराग पोलिसांनी कारवाई केली होती